प्रेक्षक हो, आपण पाहत आहोत थेट वार्ता आणि मी आहे आपल्यासोबत Rajendra Zende. आज आपण बोलणार आहोत मुंबई शहरातील काही दुर्मिळ गोष्टींवर. मुंबई स्वप्ननगरी, अर्थनगरी, चित्रपटनगरी अशी अनेक नावं मिळवलेले हे शहर. पण इथे काही गोष्टी अशा आहेत ज्या दुर्मिळ आहेत आणि ज्या प्रत्येक मुंबईकराला किंवा पर्यटकाला आश्चर्यचकित करतात. पहिली गोष्ट, मुंबईतील डबल डेकर बस. होय, लाल रंगाची डबल डेकर बस ही मुंबईची ओळख होती. आता हळूहळू त्यांची संख्या कमी होत चालली आहे. आजही ज्या काही बस दिसतात त्या खरंच दुर्मिळ वाटतात. दुसरी गोष्ट, टॅक्सीचा काळा पिवळा वारसा. काळी पिवळी टॅक्सी, ज्याला काळी पिवळी किंवा काली पिली म्हटलं जातं. उबर ओलाच्या काळात आज या टॅक्स्यांची संख्या कमी झाली आहे. त्यामुळे ह्या टॅक्सी आता हळूहळू शहरात दुर्मिळ ठरू लागल्या आहेत. तिसरी गोष्ट, बांद्र्यातील माउंट मेरी फेस्टिवल. इथे येणारी लोकसंख्या आणि उत्सवाचं वातावरण हे अनोखं आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन अशा सर्व धर्माचे लोक इथे एकत्र येतात. ही एकतेची दुर्मिळ झलक दाखवणारी गोष्ट आहे. चौथी गोष्ट, मुंबईतील जुन्या इराणी कॅफे. ब्रिटिशकालीन इराणी कॅफे जसे माटुंग्याचे मद्रास किंवा बांद्र्याचे कॅफे आझाद, चहा बनमस्का आणि साधं पण मनमोहक वातावरण. आता फार थोडेच कॅफे उरले आहेत. तर पाचवी गोष्ट, मुंबईतील किल्ले. महाराष्ट्रातले बहुतेक किल्ले डोंगरावर असले तरी मुंबईत सुद्धा काही किल्ले आहेत. वरली किल्ला, शिवडी किल्ला हे त्याचे उदाहरण, पण फार थोड्यांनाच हे माहीत असतं. सहावी गोष्ट, ग्लोबल विपश्यना पगोडा गोराई येथे आहे. जगातील सर्वात मोठ्या दगडी घुमटांपैकी एक. कोणत्याही खांबाशिवाय उभारलेलं हे स्मारक. शांतता आणि ध्यान यासाठी हे ठिकाण खूप खास आहे. अशा अनेक गोष्टींमुळे मुंबई हे फक्त गडबडीचं शहर नाही, तर दुर्मिळ संस्कृती, वारसा आणि अनुभवांनी समृद्ध असलेलं ठिकाण आहे.